देशामध्ये होणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका या ईव्हीएम यंत्राद्वारे न घेता मतपत्रिकेद्वारे घ्याव्या या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सी बी एसला आंबेडकर पुतळ्याजवळ धरणं आंदोलन सुरू केलं आहे. ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून देशात अनेक ठिकाणी झालेल्या निवडणुकांमध्ये गोंधळ निर्माण झाला. त्याबरोबरच अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडून निवडणुकीला बाद करण्यात आलं. त्यामुळे अनेक देशांतून ईव्हीएम मतदान प्रक्रिया बंद करून मतपत्रिकेद्वारे मतदान झालेलं आहे. त्यामुळे भारत देशामध्ये देखील मतपत्रिकेद्वारे मतदान व्हावं या मागणीसाठी संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सी बी एसला धरणं आंदोलन करण्यात आलं. लवकरात लवकर मागणीची अंमलबजावणी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष प्रकाश पगारे यांनी दिला.
की या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि होऊ घालणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या मतपत्रिकेद्वारे झाल्या पाहिजेत. अनेक देशामध्ये ई व्ही एमच्या माध्यमातून निवडणुका झाल्या. ई व्ही एममध्ये घोटाळे झाल्यानंतर त्या देशांनी ई व्ही एम बंद करून मतपत्रिकाद्वारे आपल्या निवडणुका घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे भारत सरकार आणि निवडणूक आयोग आणि राज्य सरकार आणि निवडणूक आयोगानं येणाऱ्या निवडणुका या मतपत्रिकेद्वारे घ्याव्यात असे आम्हाला प्रामाणिकपणे वाटते. याचं कारण असं आहे की तांत्रिक बिघाडामुळे अनेक ठिकाणी ई व्ही एम मशीनचे गोंधळ झालेले आहेत आणि हे गोंधळ होत असताना अनेक ठिकाणी आपण माध्यमातून ऐकलेलं आहे की ई व्ही एम मशीन हे घोटाळे आणि अतिशय निकामी झाल्यामुळं अनेक निवडणुकांमध्ये व्यत्यय आलेला आहे. तेव्हा आमची अशी मागणी आहे, आंदोलनकर्त्यातर्फे एक प्रमुख मागणी आहे की तात्काळ भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनानं ई व्ही एम मशीन बंद करून मतपत्रिकेद्वारे मतदान घ्यावं, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना आपल्याला मतदानाचा अधिकार हा सोयीस्कररित्या पार पाडता येईल. म्हणून या आंदोलनाचा गांभीर्यपूर्वक विचार करून तात्काळ निवडणूक पत्रिकेवर पत्रिकेवर मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात आणि सर्वसामान्य जनतेची मागणी पूर्ण करावी असं आमचं म्हणणं आहे.
यावेळी संजय सानप, नवनाथ काळे, शंकर जाधव, गणपत तिवडे, रेखा शेलार, चंद्रकला बोरुडे, दुष्यंत बाग, सागर जाधव, पोपट रणधीर, संजय जाधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.